तर मित्रांनो, एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वावर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत त्या. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या सासूबाई ॲनी सुळे यांचं दुःखद निधन झालेलं आहे. सुप्रिया सुळे यांनी या संदर्भात सोशल मीडियाद्वारे माहिती दिलेली आहे. सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटलंय की माझ्या सासू ॲनी सुळे या आम्हाला काल सोडून गेल्या. त्या एक खंबीर, कणखर आणि प्रतिष्ठित महिला व्यक्तिमत्व होतं. आम्हाला त्यांची खूप आठवण येईल. त्यांच्याप्रती शोक व्यक्त करणाऱ्या प्रत्येकाचे मी आभार मानते. सुप्रिया सुळे यांनी केलेल्या पोस्टवर अनेकांनी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. काहीच दिवसापूर्वी सुप्रिया सुळे यांच्या काकी भारती पवार यांचंही दुःखद निधन झालं होतं. या दुःखातून सावरत असतानाच त्यांच्या सासूबाईचं देखील दुःखद निधन झालेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रिया सुळे यांच्या सासूबाई ॲनी सुळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.